नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीवर आपले नाव कोरले आहे. न्यूझीलंडने अंतिम सामन्यात भारताला दोनशे एकावन्न धावांचे लक्ष्य दिले होते. हे लक्ष्य भारताने एकोणपन्नास षटकात पूर्ण केले. भारताकडून रोहित शर्माने दमदार फलंदाजी करत शहात्तर धावा केल्या. त्यात तीन षटकारांचा समावेश होता. भारताची सुरुवात चांगली झाली, मात्र त्यानंतर एकतीस धावांवर शुभमन गिल बाद झाला. त्यानंतर केवळ एक धाव काढून विराट कोहलीही तंबूत परतला. मात्र त्यानंतर रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर यांच्यात चांगली भागीदारी झाली. त्यांच्या भागीदारीने विजयाचा पाया रचला. श्रेयस अय्यरने अठ्ठेचाळीस धावा केल्या. श्रेयस अय्यरनंतर अक्षर पटेलने एकोणतीस धावांची खेळी केली. त्यानंतर तो बाद झाला. त्यानंतर आलेल्या के एल राहुलने डाव सावरला. त्याला हार्दिक पंड्याची साथ मिळाली. मात्र हार्दिकही अठरा धावा काढून बाद झाला. त्याआधी चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात नाणेफेक जिंकून न्यूझीलंडने प्रथम फलंदाजी स्वीकारली. न्यूझीलंडचा संघ टीम इंडियाच्या फिरकीपुढे लोटांगण घालताना पाहायला मिळाला. वरुण चक्रवर्ती, रवींद्र जडेजा आणि कुलदीप यादवच्या फिरकीने किवीजना रोखले. त्यामुळे न्यूझीलंडचा डाव अवघ्या दोनशे एकावन्न धावांवर आटोपला.